NTJ म्हणजेच नॅशनल तौहीद जमातवर आता संशय व्यक्त केला जातोय. पाहूया नेमकं काय घडतंय.
श्रीलंकेतल्या बॉम्बस्फोटांमागे NTJ, गुप्तचर यंत्रणांनी दिला होता हल्ल्याचा इशारा. का झाला श्रीलंकेवर दहशतवादी हल्ला? ईस्टर संडे श्रीलंकेतल्या तमाम जनतेसाठी काळा दिवस ठरलाय. एकामागोमाग झालेल्या बॉम्बस्फोटांनी सगळ्यांना हादरवून टाकलंय. बॉम्बस्फोट घडण्याच्या 10 दिवसांपूर्वी श्रीलंकेच्या गुप्तचर यंत्रणेनं मोठा दहशतवादी हल्ला होण्याचा गोपनीय अहवाल पोलीस प्रमुखांना दिला होता. तसंच आत्मघाती हल्लेखोर देशात चारही बाजूंनी हल्ला करू शकतात असे संकेत पोलिसांना दिले होते. त्यानंतर पोलीस प्रमुख पुजुत जयसुंदर यांनी 11 एप्रिल रोजी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबद्दल सूचित केलं. या हल्ल्यांमागे आता NTJ म्हणजेच नॅशनल तौहीद जमात ही संघटना असल्याचा संशय व्यक्त होतोय. नॅशनल तौहीद जमात ही कट्टर मुस्लिम संघटना असून गेल्या वर्षी इथल्या बौद्ध धर्मस्थळांवर हल्ला झाल्यानंतर ही संघटना प्रकाशझोतात आली होती. हीच संघटना देशातल्या काही चर्चमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचं कारस्थान रचत असल्याचा इशाराही देण्यात आला होता. श्रीलंकेत सिंहली आणि तमिळ असे दोन समुदाय आहेत. सिंहली समुदाय बौद्ध धर्माचं आचरण करतो, तर हिंदू आणि मुसलमान तमिळ समुदायातून आलेले आहेत. 2 कोटी लोकसंख्या असलेल्या श्रीलंकेतल्या जवळपास 3/4 लोक बौद्ध धर्माला मानतात, तर 12.6% लोकसंख्या हिंदू आणि 9.7% लोक मुस्लिम आहेत. तर 15 लाख लोक ईसाई धर्म मानतात, त्यातही जास्त लोक रोमन कॅथलिक आहेत. एकूणच कट्टरतेची पाळंमुळं किती खोलवर रुजली गेली आहेत आणि त्याचा फटका श्रीलंकेसारख्या शांतताप्रिय देशांनाही बसू लागलाय, हेच या बॉम्बस्फोटांच्या मालिकेतून अधोरेखित होतंय. Bureau report, Saam TV.